आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरामध्ये वारकरी मोठ्या प्रमाणात गर्दी करताना पाहायला मिळतात आणि अशातच आता विठ्ठलाच्या दर्शनासाठी दर्शन रांगेत 50,000 भाविक असल्याची माहिती आहे. त्यामुळे दर्शनासाठी 10 तासांचा कालावधी लागताना पाहायला मिळतोय. तर दर्शनासाठी 4 किलोमीटर पर्यंत रांगा लागतानाच सुद्धा बघायला मिळतंय आणि याबद्दल माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी माऊली डांगे.
6 जुलै रोजी होणाऱ्या आषाढी यात्रेच्या सोहळ्यासाठी आज पंढरपूरमध्ये लाखोंच्या संख्येने भाविक दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर आज 6 दिवसावर आषाढी यात्रेचा सोहळा आलेला आहे, पण आता दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने पंढरपूरमध्ये भाविक दाखल झालेले आहेत. मी आता Vitthal Rukmini Mandir समितीच्या दर्शन रांगेमध्ये उभा आहे. गोपाळपूर येथे असलेल्या पत्रा शेडमध्ये आहे. 10 ते 12 पत्रा शेड आपल्याला भरलेले आपल्याला पाहायला मिळते. 8 ते 10 तास दर्शनाला लागत आहेत. माझ्याबरोबर काही भाविक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कुठून आलात?
मी आपला मुक्काम पोस्ट मान, तालुका मुळशी, जिल्हा पुणे इथून आलेलो आहे. इथं आल्याबद्दल आम्हाला इतका अतिशय आनंद झाला आहे की इथं एकदम सुविधा व्यवस्थित केलेल्या आहे. रांगा जिथले तिथे VIP दर्शन सगळं बंद केल्यामुळे सगळ्या लोकांना याचा चांगला फायदा होऊ लागलेला आहे. याबद्दल मी समितीचे आभार मानतो.
मी आले सकाळपासून. सकाळी आम्ही दर्शनाला लागलेलो आहे. जसं की सरकार हे दर्शनाला येतात, VIP दर्शन घेतात. आम्ही काय इथं इतके भाविक आहेत जे जेवण पण केलेलं नाहीत, असे रांगेत चालतायत, बोलतायत. तर त्यांचं पण काहीतरी आहे ना, त्यांची पण भावना आहे ना देवाजवळ. तर VIP दर्शन घेणाऱ्यांनी VIP दर्शन बंद करावं, ही पहिली आमची इच्छा आहे.
आता जवळजवळ 3 तास झालेले रांगेत आहे. याची देही याची डोळा पांडुरंगाचे विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी किती थकवा लागला, 10 ते 15 तास दर्शनाला लागू द्या, पण पांडुरंगाचं चरण स्पर्श झाल्यानंतर, डोकं टेकवल्यानंतर सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी थकवा जाणार आहे आणि वर्षभर आम्ही ऊर्जा घेऊन जाणार आहे. पांडुरंगाचं दर्शन घेऊन चैतन्य आमच्या अंगात निर्माण होणार आहे आणि आम्हाला वर्षभर पांडुरंगाचा आशीर्वाद मिळणार आहे.
विठ्ठलाच्या दर्शनासाठी आसुसलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि मंदिर समितीने, मंत्री महोदयांनी, आजी माजी आमदारांनी सुद्धा VIP दर्शन बंद करावं आणि पायी दर्शन घ्यावं अशी सुद्धा आता मागणी भाविकांमधून होताना आपल्याला पाहायला मिळते. माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.